चला श्री विठ्ठल मंडळी, आणि आता <clears throat> सुप्रभात आणि तुमचं पुन्हा स्वागत आहे आपल्या चॅनलवर Yatri Express. आज काय आहे, आजची पण काय आहे ते गाडीत गेल्यावर बोलतो, कारण की पाऊस सांगता येत नाही, भरपूर पाऊस पडतोय. आणि तुमच्याशी आता गाडीत जातो, गाडीत बसल्यावर तुम्हाला आजचा विषय सांगतो. चला श्री विठ्ठल. गणपती बाप्पा मोरया. श्री विठ्ठल श्री विठ्ठल. आपण पोहोचलो आहोत आता आपल्या दीपक महाराजांच्या गाडीत निवांत. मी तुम्हाला बोललेलो मी तुमच्याशी बोलणार नाही, कारण की पाऊस धुमाकूळ घालणार आहे आणि खरंच पाऊस धुमाकूळ घालायला लागला, म्हणून मी धावत धावत आलो. आणि अशा प्रकारे आजचा दिवस आपला आहे, फार विशेष दिवस आहे आजचा. आज काय आहे तर आज माझे सेना नाविदान विष्णुदास, आज संत श्रेष्ठ सेना महाराज यांची आज पुण्यतिथी आहे आणि त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्त नाचू कीर्तनाचे रंगी या उपक्रमा अंतर्गत आज कीर्तन सेवा आहे. आज आपली पर्वणीच आहे बरं का. आज मात्र तुम्हाला सेना नावी संत श्रेष्ठ सेना नावींचा तुम्हाला चरित्र, फार गोड चरित्र ऐकायला भेटेल. तो गोड चरित्र आपण मात्र तुम्हाला युट्यूबला शंभर टक्के टाकून देऊ, तो कीर्तन वेगळं टाकून देऊ आणि आपला उपक्रमाची थोडीशी झलक वेगळी टाकू. आता तुम्हाला मी मंदिरात गेल्यावर भेटतो, काय नाही बरोबर का महाराज? हो. का आताच भेटायचं आहे? <laughs> चला मंदिरात. श्री विठ्ठल. वहिनीसा श्री विठ्ठल. चला श्री विठ्ठल मंडळी, आपण पोहोचलेलो आहोत. आज आपला कार्यक्रम खूप छान असा उपक्रम आहे आजचा. नाचू कीर्तनाच्या रंगी अंतर्गत आपले संत श्रेष्ठ सेना महाराज यांची आज पुण्यतिथी सोहळा आहे आणि आता लगेचच कीर्तन सुरू होणार आहे. आपल्याला फार छान अशी चरित्र माहिती होणार आहे. आजचे कीर्तनकार काल सांगितलं तरी पण परत सांगतो, आमचे नकुल महाराज म्हात्रे, नकुल महाराज भोईर कोपरीगाव असे सुश्राव्य कीर्तन आपल्याला ऐकायला भेटणार आहे. चला श्री विठ्ठल. मोबाईल लावायचा तिकडे मला.
रंगे दिवे शतकोटी प्रमाण शतकोटी प्रमाण हे रचिले. जय जयाचे भक्त राया जीवलग नामया, जीवलग नामया. आरती ओवाळिता आरती ओवाळिता चित्त पालटे काया. सुख पांडुरंगे अवतार, पांडुरंगे अवतार. करुण तीर्थ अभिषेक केला जगाचा उद्धार. जय जयाची भक्त राया जीवलग नामया जीवलग नामया. आरती ओवाळिता, आरती ओवाळिता चित्त पालटे काया. प्रत्यक्ष प्रचित हे वाळवंट परित गेले, वाळवंट परित गेले. हरपले विषमता, हरपले विषमता, बुद्धी निरसनी. जय जयाजी भक्तराया जीवलग नामया, जीवलग नामया. आरती ओवाळिता, आरती ओवाळिता चित्त पालटे काया. समाधी महाद्वारी श्री विठ्ठल चरणी, श्री विठ्ठल चरणी. आरती ओवाळिता, आरती ओवाळिता परिता कर जोडोनी. जय जयाजी भक्तराया जीवलग नामया, जीवलग नामया. आरती ओवाळिता, आरती ओवाळिता चित्त पालटे काया. जय जयाजी महाराज श्री सद्गुरु सेना. जय जयाजी महाराज श्री सद्गुरु सेना. आरती करीतो भावे कर जोडोनी नमना. आरती करतो भावे कर जोडोनी नमना. जय जयाजी महाराज श्री सद्गुरु सेना. जय जयाजी महाराज श्री सद्गुरु सेना. जन्म वैकुंठासी स्वयं ऋषिकेशी. जन्म वैकुंठासी स्वयं ऋषिकेशी. जन्मोनी उद्धार करी सकळ गणा. जन्मोनी रविवंशी उद्धार करी सकळ गणा. जय जयाजी महाराज श्री सद्गुरु सेना. जय जयाजी महाराज सद्गुरु सेना. रामानंद प्रसादे पूजा करी नित्य करुणिमा. रामानंद प्रसादे पूजा करी नित्य करुणिमा. त्यासाठी स्वरूप धरितोय पंढरी राणा. त्यासाठी स्वरूप धरितोय पंढरी राणा. जय जयाजी महाराज श्री सद्गुरु सेना. आरती करीतो भावे कर जोडोनी नमना. रामावतारी कपे नावाडी जाना. रामावतारी कपे नावाडी जाना. कृष्णावतारी भीष्म स्वयं प्रत्यक्ष श्री सेना. कृष्णावतारी भीष्म स्वयं प्रत्यक्ष श्री सेना. जय जयाजी महाराज सद्गुरु सेना. आरती करतो भावे कर जोडोनी नमना. श्रावण वद्य द्वादशी भजन कीर्तन. श्रावण वद्य द्वादशी भजन कीर्तन.
देवाचा निवत खाते बघ कुत्रा कुत्रा.
करोनी मध्यानाती गेले वैकुंठ भुवना.
देवाचा निवत खाते.
करोनी मध्यानाती गेले वैकुंठ जय जयाजी महाराजा श्री सद्गुरु सेना. आरती करीतो भावे कर जोडोनी नमना. सद्गुरु सेवक जय हरी अनन्य भाविक लोकांना. सद्गुरु सेवक जय हरी अनन्य भाविक लोकांना. आरती करीत प्रेमना, आरती करीत प्रेमना. जय जयाजी महाराजा श्री सद्गुरु सेना. आरती भावे कर जोडोनी नमना. मागणे एक तुझमती आहे त्या संतांची निर्मिती म्हणते. कामयाचा उदार तुम्ही. ज्ञानदेव. पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम भक्त शिरोमणी नामदेव संत श्रेष्ठ सेना महाराज की जय. बजरंग बली की.
आणि अत्यंत ऋणी आहे. असंच त्यांनी सेवा करावी ही माऊली चरणी प्रार्थना.
चला श्री विठ्ठल मंडळी, वा क्या बात क्या बात क्या बात. आज एक अलग अलौकिक पर्वणीत आपल्याला ऐकायला भेटली. खूप छान असं चरित्र आमचे नकुल महाराज भोईर यांनी सांगितलेलं आहे. आपल्याला मी हा कीर्तन संपूर्ण यूट्यूबला टाकणारच आहे, तरीसुद्धा वा खूप छान, खूप आनंद आला. नकुल महाराजांचा खरंच अभ्यास खूप छान आहे, गाढा गाढे अभ्यासक आहेत. अशा प्रकारे आमच्या मामांचं कीर्तन झालेलं आहे. आता लगेच पंक्ती पडतील, कारण की आज द्वादशी अजून सोडली नाही. सेना महाराजांचं कीर्तन झाल्यावर सोडायचा विचार होता सर्वांचा, त्याच्यामुळं आजची पंगत ही आता पडणार आहे आणि पंगत पंगतीत आता तुम्हाला मी भेटन. चला श्री विठ्ठल. परंतु मग जेवायचं का? भुका लागल्या नाही? हां चला. श्री विठ्ठल माऊली, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल माऊली. आजचा कार्यक्रम आपला एकदम सुफळ झालेला आहे. खूप छान असा कार्यक्रम झालेला आहे आपला. संत श्रेष्ठ सेना महाराज पुण्यतिथी सोहळा आणि उत्कृष्ट कीर्तनही झालेलं आहे. मस्त आपला कार्यक्रम झालेला आहे. फार फार धन्यवाद बरं का. लढू नको आम्ही चाललो म्हणून बरं का. <laughs> हे आमची रुक्मिणी आई यांच्या हे हे कार्यक्रम घेत असतात दरवर्षी न विसरता. हा पाचवा वर्ष काय महाराज?
पाच वर्ष सेना महाराजांची पुण्यतिथी सोहळा करतात. फार फार धन्यवाद. चला महाराज, मग मूर्ती उचलायची का? माऊली या, फोटो उचलो या. पोरांदो, ए पोरांदो, बोल बजरंग बली की जय. या, चला फोटो उचला. हो, हात लावा, चला फोटोला, चला.
लावा लावा हात, फोटो उचला, फोटो उचला.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ की जय. सगळे या, सगळी या. हे दीपक महाराज या, दीपक माऊली या. चला श्री विठ्ठल मंडळी, चला. अशा प्रकारे आजचा कार्यक्रम आपला कसा झालेला आहे? द्विगुणित
आनंद, आज के आनंद की
जय. चला आता आम्ही चाललो घरी. दत्ता बाबा, दत्ता बाबा, चला बरं का, चाललो, लक्षात ठेवा आम्हाला. आणि तुमच्या वैकुंठ गमन सोहळ्याला बोलवा बरं का. हा, असू द्या. हे आहेत आमचे दत्ता बाबा. यांनी ही हा ही एक हा जो कार्यक्रम आहे बरं का, म्हणजे आपलं संत श्रेष्ठ सेना महाराज पुण्यतिथी सोहळा सतत सलग पाच वर्ष हे हेच करतात. जेव्हापासून आपला नाचू कीर्तनाचेरंगी उपक्रम सुरुवात केलेला आहे तेव्हापासून ही सेवा मात्र ही आवर्जून यांचीच आहे. आणि यांनी सांगितले का कायमची ही सेवा आमच्याकडे. वा, खूप छान. आणि त्याचप्रमाणे त्यांचे पुत्र, कनिष्ठ पुत्र, कनिष्ठ का तू का ज्येष्ठ वेद? कनिष्ठच ना? कनिष्ठ पुत्र त्यांचे संतोषराव आणि त्यांच्या पत्नी पुढे गेल्या. ए पत्नी असू द्या, तिचं नाव काय? नाही, मेघावणी. हा, मेघावणी. दत्ताबाबा, दत्ताबाबांच्या पत्नी रखमाबाई, रखमाबाईंचे पुत्र संतोषराव आणि संतोषरावांच्या पत्नी काय र मेघाबाई. बरं का, हे सर्व हे सांभाळत असतात कार्यक्रम. त्यासाठी ज्ञानोबारायांचरणी आपण प्रार्थना करूया का यांचा आरोग्य, आयुष्य, वैभव वाढो आणि पुढतो पुढते अशीच संतांची सेवा यांच्याकडून घडो. चला श्री विठ्ठल, आता आपण जाऊया आपल्या घरी. चला श्री विठ्ठल.